सासू सासऱ्यांनी धावत्या एसटी बसमध्येच गळा अळून केला जावयाचं खून सासू सासरे अटकेत समोर आली धक्कादायक माहिती कोल्हापूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे लग्नानंतर मुलीला वारंवार त्रास देत असणाऱ्या जावयाचा सासू धावत्या बसमध्येच गळा आवळून खून केला या प्रकरणी तात्काळ तपासाची चक्रे फिरवली आणि मृत तरुणाच्या सासू सासऱ्यांना बेड्या ठोकल्या आहेत या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे संदीप रामगोंडा शिरगावे व पस्तीस असं मृत तरुणाचं नाव आहे पोलिसांनी हनुमंतप्पा ताप्पा पाक काळे वय एकोणपन्नास आणि सासू गौरा हनुमंत अटक केली आहे हे दोघेही आरोपी बेळगाव जिल्ह्यातील नायनगर येथील रहिवाशी असल्याची माहिती मिळत या आहे याबाबत अधिक माहिती अशी की बुधवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास पोलिसांना कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकावर एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता तपासणी केल्यानंतर या तरुणाच्या गळ्यावर पोलिसांना दोरीचे व्रण दिसून आले तेव्हा या तरुणाची हत्या झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला मृताच्या खिशामध्ये एक डायरी आणि काही चाव्या आढळून आल्या आहेत या डायरी संदीप असं नाव लिहिलं होतं तसेच पत्नीचा मोबाईल क्रमांक देखील नमूद होता, होता। पोलिसांनी संदीपच्या पत्नीला घटनेची माहिती दिली आणि मृतदेह पुढील तपासणीसाठी सी सीपीआर मध्ये आणला मृताची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज पाहणी केली तेव्हा त्यांना एक महिला एक पुरुष बस स्थानकाच्या बेंचवर काहीतरी ठेवताना दिसून आले पोलिसांनी या दोन व्यक्तींचा शोध घेतला असता हे मृत तरुणाचे सासू सासरे निघाले यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन्ही आरोपींना तात्काळ ताब्यात घेतलं आहे त्यानंतर दोन्ही आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली दिली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या मुलीचा विवाह संदीप सोबत झाला होता दारूचे व्यसन असल्याने तो पत्नीला सातत्याने त्रास द्यायचा त्यामुळे दोघांचाही वर्षभरापूर्वी घटस्फोट झाला होता त्यानंतर संदीपची पत्नी आपल्या माहेर राहत होती चार दिवसापूर्वी संदीप ही तिच्या माहेरी गेला तेथे ते सासू सासऱ्याने ते त्याची समजूत घातली परंतु यावेळी संदीप आणि सासू सासऱ्यांमध्ये जोरदार वाद झाला संदीप ऐकण्याच्या मनस्थितीत दिसत नसल्याने दोघांनीही त्याला कोल्हापुरात सोडून येतो असं मुलीला सांगितलं आरोपीने गडिंगलस ते कोल्हापूर प्रवासाची एस टी तिकिटे काढली प्रवासात संदीप आणि आरोपींचा पुन्हा वाद झाला या वादातून त्यांनी संदीपचा गळा ओळून खून केला धक्कादायक बाब अशी की बस मधील इतर प्रवाशांना याचा मागमूस ही लागला नाही दरम्यान एस टी बस स्थानकावर पोहोचल्यानंतर मुलगा आजारी आहे असं सांगून त्यांनी संदीपचा मृतदेह एका बेंचवर ठेवला त्यानंतर त्यांनी घटनास्थळावरून पळ काढला हिरकणी न्यूज पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी मल्लिकार्जुन व्यंकची चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा नी नोटिफिकेशन्स मिळवा